नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एका मजेदार माणसाची गोष्ट सांगणार आहे. आपल्या गोष्टीतील हा माणूस पेशानं ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर म्हणजे तो आपल्या मालकासाठी गाडी चालवतो, गाडीची काळजी घेतो, नेहमी तो प्रवासासाठी ती सज्ज ठेवतो. तर या ड्रायव्हरचं स्वतःच्या जीवनामध्ये एक स्वप्न होतं की त्यालाही स्वतःसाठी प्रवास करत कन्याकुमारीला जायचं होतं आणि कन्याकुमारीमध्ये जाऊन त्या हिंदी महासागरावरचा सनसेट पाहायचा होता. हे त्याचं स्वप्न खूप दिवस झालं त्यानं उराशी बाळगून ठेवलं होतं. तो आपल्या बऱ्याच मित्रांनाही तसं बोलायचा तो. आणि एक दिवस त्याच्या या तळमळीचं फळ त्याला मिळालं. त्याच्या मालकानं त्याच्यावर खुश होऊन एक दिवस त्याला बोलावून घेतलं आणि त्याला सांगितलं, हे बघ, आजपर्यंत तू माझं इतकं काम केलं आहेस, इतकी माझी सेवा केली आहेस, आजपासून एक महिनाभर मी तुला माझी गाडी तुझ्या ताब्यात देतो आहे. त्यासाठी आवश्यक ते पेट्रोल किंवा जो काही खर्च असेल तोही मी तुला द्यायला तयार आहे. तू जा आणि तुझा प्रवास कर, तू तुझं स्वप्न पूर्ण कर. ड्रायव्हरचा आनंद गगनात मावेना झाला. त्याला आपली ही गोष्ट पूर्ण होईल असंही कधी मनात वाटत नव्हतं, पण अखेर तो दिवस आला होता. अतिशय खुश होऊन त्यानं दुसऱ्या दिवशी आपला प्रवास सुरू केला. नवीन रस्ता, नवीन गाडी आणि कधी नव्हे तो पाठीमागं मालक नाही. अगदी त्याला स्वतः मालक असल्याची फिलिंग येत होती. अतिशय आनंदाने गाणं गुणगुणत, शीळ घालत त्याचा प्रवास चालू होता. काही दिवस सुरळीत प्रवास झाल्यानंतर मात्र एक चमत्कारच घडला. वाटेमध्ये त्याला एक असं नगर भेटलं, असं राज्य भेटलं की ज्या राज्याच्या प्रथा खूपच वेगळ्या होत्या. त्या ठिकाणी त्या लोकांनी आपल्या गाडीत पेट्रोल टाकण्यासाठी जे नेहमीचे पेट्रोल पंप असतात त्याच्याऐवजी काय केलं होतं, तर काही ठिकाणी त्यांनी पेट्रोल पंप होता तो स्वीट पेट्रोल पंप होता. अगदी पेढ्यासारखं गोड पदार्थ, श्रीखंडासारखे गोड पदार्थ जसं असतात तशा पद्धतीचं गोड पेट्रोल त्या रस्त्याच्या बाजूला काही पेट्रोल पंपावर मिळत होतं. थोडं पुढं गेल्यानंतर त्याला समजलं की जसे स्वीट पेट्रोल पंप आहेत तसेच मसालेदार पेट्रोल पंपसुद्धा त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणचं पेट्रोल कसं मिळतं? एकदम मसालेदार. आश्चर्य वाटलं की हे अशा पद्धतीचं कसं असू शकतं, पण ही दुनिया खूपच वेगळी होती. जंक फास्ट पेट्रोल अशा पद्धतीचंही पेट्रोल त्याला बघायला मिळालं. त्याला काही समजे नाही असं काय आहे.
आणि त्या दुनियेमध्ये ज्या लोकांच्या गाड्या होत्या त्या लोकांनी इतक्या सजवल्या होत्या की त्याची त्याचा रंग, त्याच्यावर असणारी सजावट, त्या त्या गाडीवर लावलेली त्यांनी रोषणाई किंवा त्याचं चमकदारपणा, ह्या गोष्टी अगदीच वेगळ्या होत्या. त्याला काही समजलं नाही. तोही आपल्या गाडीची काळजी घ्यायचा, पण गाडीसाठी ह्या गोष्टी एवढ्या आवश्यक असतात हे त्याला कधी वाटलं नव्हतं. पण तिथं तर त्याला ठिकठिकाणी तशी दुकानं मिळाली. इथं तुम्हाला गाडीला रंग देऊन मिळेल, या ठिकाणी तुमची गाडी चमकून मिळेल, या ठिकाणी तुमच्या गाडीचं हेडलाईट पॉलिश करून मिळेल, या ठिकाणी तुमच्या गाडीच्या काचेला मेकअप करून मिळेल. हे अशा सगळ्या पद्धतीची दुकानं बघितल्यावर तो हैराण झाला. आणि थोडं पुढे गेल्यानंतर त्यालाही वाटायला लागलं की चला आपणही ट्राय करायला काय हरकत आहे, सगळीच लोकं इथं अशी करता आहेत, मग आपणच असं वेगळं का? मग त्यानं मालकानं जे पैसे दिले होते आणि स्वतःचेही त्याचे पैसे होते, पहिल्यांदा तो रंगाच्या दुकानामध्ये गेला. एकदम वेगवेगळ्या डिझाईनचे रंग, अशी डिझाईन होती की त्याने याच्या अगोदर कधीच पाहिली नव्हती. तोही म्हटला माझ्याही गाडीला छानपैकी रंग द्या. त्याप्रमाणे त्यानं रंग देऊन घेतला. थोड्या पुढच्या दुकानामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी काचेवर वेगवेगळ्या डिझाईन्स लावण्यासाठी मेकअप रूम्स होत्या. त्या ठिकाणी त्यानं आपल्या गाडीच्या काचेवर मेकअप्स लावून घेतल्या. काही ठिकाणी त्या गाडीच्या हेडलाईटवर लावण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उंची चष्मे मिळत होते. मग त्यानं तेही ट्राय केलं. त्यानं आपल्या गाडीसाठीही चष्मे घेतले आणि हे केल्यानंतर त्याला वेगळाच आनंद मिळायला लागला. तेवढ्यापुरता का असेना पण खूप वेगळ्या प्रकारचा आनंद त्याला मिळायला लागला. त्याला वाटायला लागलं, अरे वा, ही कसली दुनिया आहे. पण त्याला त्याचं कौतुक वाटत होतं. आता तो पुढे गेल्यानंतर जेव्हा त्याला खूप आनंद झाला, म्हटलं हे स्वीट पेट्रोल नेमकं काय आहे ते तरी बघूया. आता हे स्वीट पेट्रोल त्याच्या इंजिनमध्ये, गाडीच्या इंजिनमध्ये गेल्यानंतर त्या ड्रायव्हरला काय आनंद झाला कुणास ठाऊक, पण त्याला वाटलं अरे वा, किती मस्त आहे हे. आणि तो म्हटला की आपल्याला ज्या ज्या ठिकाणी असं स्वीट पेट्रोल मिळेल, गोड पेट्रोल मिळेल, <clears throat> ते आपण अशा आपल्या गाडीमध्ये टाकायचं म्हणजे टाकायचं, कारण याच्यामुळं मिळणारा आनंद खूप मस्त आहे. काळ पुढे गेल्यानंतर त्याला वाटलं की आता जरा मसालेदार पेट्रोल काय आहे हे हे आपण ट्राय करूया. आता या ठिकाणी जे पेट्रोल होतं त्याच्यामध्ये भयंकर मसाले वापरलेलं, एकदम खमंग वास असलेला झणझणीत अशा पद्धतीचं पेट्रोल होतं. आणि तो म्हटला चला आपण एकदा ट्राय करूया. आणि त्या ठिकाणी ते गाडीमध्ये त्यानं ते पेट्रोल टाकलं. त्याला खूप म्हणजे खूप वेगळं वाटलं की अतिशय आनंद झाला की हे असं झणझणीत पेट्रोल, असा त्याचा वास किती मस्त आहे, त्याची चव किती मस्त आहे. गाडीमध्ये त्यानं भरपूर त्यामध्ये ते झणझणीत पेट्रोल भरून घेतलं. अशा पद्धतीचा हा प्रवास त्याचा चालू राहिला. आता मात्र त्याच्या मनामध्ये जे स्वप्न होतं त्या स्वप्नाऐवजी त्याच्या मनामध्ये वेगळेच विचार दौडू लागले. त्याला वाटायला लागलं आपली गाडी ही इतरांपेक्षा सुंदर दिसली पाहिजे. त्यासाठी मग तो वेगळा रंग, वेगळं नवीन काय जे असेल त्या पद्धतीच्या दुकानामध्ये जे काही दिसेल ते आपल्या गाडीला लावण्याचा प्रयत्न करायला लागला. गाडी सजवण्यासाठी काहीही तो कोणतीही वस्तू घ्यायला लागला आणि रस्त्यावरून जाताना माझी गाडी अशी चकाचक दिसली पाहिजे, बाकीच्यांनी माझ्या गाडीकडे पाहिलं पाहिजे, ही त्याच्या मनामध्ये भावना खूप प्रबळ व्हायला लागली. आणि त्यातून तो काहीही करायला लागला आणि त्याचं काही वाईटही वाटत नव्हतं. उलट लोकांनी जितकं माझ्या गाडीकडे बघतील आणि माझं कौतुक करतील ते तितकं त्याला बरं वाटायला लागलं. आता हे राज्य, ही दुनिया एवढी मोठी होती की ती संपतच नव्हती. आणि मग वाटेमध्ये त्याला काही लोकं अशी भेटली की जी लोकं आपल्या गाडीवर निराश होती, आपल्या जीवनावर निराश होती आणि त्यासाठी ती काय करत होती, त्यासाठी वेगळं पेट्रोल होतं त्या ठिकाणी, अल्कोहोल पेट्रोल. त्यानं लोकांना विचारलं, हे अल्कोहोल पेट्रोल कशासाठी गाडीमध्ये टाकायचं? तर ते लोकं म्हटली, ज्यावेळी तुम्हाला खूप दुःख झालं असेल तर हे दुःख घालवण्याचं, या आपल्या रस्त्यावरच्या प्रवासाचा शीण घालवण्याचं हे सगळ्यात मोठं औषध आहे. हे घातलं की गाडी एकदम अशी सुसाट पळत जाते, तिला अजिबात कसलाही त्रास होत नाही. त्यानं खूप विचार केला नाही, कारण अगोदरच तो त्या दुनियेच्या सगळ्या सवयीमध्ये बुडून गेला होता. चला म्हटलं बघूया हे अल्कोहोल पेट्रोल तरी आपल्या गाडीवर कसं काम करते. आणि त्यानं ते अल्कोहोल पेट्रोलसुद्धा गाडीमध्ये टाकायला सुरुवात केली. आणि मग त्याच्या लक्षात आलं, अरे खरंच आहे की जसं हे अल्कोहोल पेट्रोल गाडीमध्ये पडतंय तसं आपलं जे कंटाळा आहे, जो शीण आहे, जो अपमान आहे, जो निराशा आहे, ती कुठल्या कुठं पळून जाते. आता तर त्याला व्यसनच लागलं. तो जिथं दिसेल तिथं त्या ठिकाणी आपल्या गाडीमध्ये अल्कोहोल पेट्रोल भरायचा.
मसालेदार पेट्रोलचं दुकान दिसलं तिथं गाडी हमखास थांबवायचा, त्या ठिकाणी आपल्या गाडीमध्ये मसालेदार पेट्रोल भरायचा. थोडा कंटाळा आला तो पुढं जायचा, स्वीट पेट्रोल भरायचा. अशा पद्धतीनं आता त्याच्या गाडीच्या इंजिनमध्ये कधी स्वीट पेट्रोल, कधी मसालेदार पेट्रोल, कधी फास्ट फूड पेट्रोल, कधी अल्कोहोल, त्याच्याबरोबर काही ठिकाणी त्याला धूर भरून देणारी दुकानंही सापडली, सिगारेटची दुकानं. त्याच्यामुळं सुद्धा शीण जातो असं लोकांचं मत होतं. आणि तेही त्यानं मग आपल्या गाडीच्या इंजिनमध्ये तो धूरही भरायला सुरुवात केली. आता हे फक्त दुःखासाठी करत होते लोक असंही नाही. काही ठिकाणी त्यानं पाहिलं की लोक अल्कोहोल पेट्रोल आपल्या गाडीमध्ये मुद्दाम का भरत होते? कारण आज त्यांचा आनंदाचा दिवस आहे, आज त्यांच्या मित्रांचा बड्डे आहे, मित्राचं लग्न आहे, आज कुठं दुसरं काहीतरी सेलिब्रेशन आहे आणि त्यासाठी काय तर गाडीमध्ये अल्कोहोल पेट्रोल भरणं हेच त्याचा मार्ग आहे. आणि या अशा या वेगळ्याच दुनियेमध्ये त्याचा दिवस कधी उजाडायचा कधी संपायचा हे त्यालाही कळायच कळायचं नाही. त्याचं काम एकच, सकाळी उठल्यानंतर तो वेगवेगळ्या दुकानामध्ये जायचा, आपल्या गाडीला सजावट करण्यासाठी, मेकअप करण्यासाठी जे काही नवीन साहित्य बाजारामध्ये दिसतंय ते साहित्य घेऊन आपल्या गाडीला लावण्याचा प्रयत्न करायचा. त्यानं गाडी अगदी पुढच्या भागापासून ते मागच्या भागापर्यंत सगळी सजवून टाकली होती. त्या म्हणजे मालकाला सुद्धा ओळखली नसती इतकी गाडी ती सगळी बदलून गेली होती. आता या गोष्टीचा परिणाम असा झाला की गाडी दिसायला तर वरून एकदम झकपक दिसत होती, परंतु त्याच्या गाडीच्या इंजिनमध्ये मात्र खूपच फरक पडला होता, खूपच बदल झाला होता. त्या गाडीच्या इंजिनला खूप हानी पोहोचत होती. पण सुरुवातीचा सुरुवातीचे दिवस असल्यामुळं त्याला त्या इंजिनमधली हानी काही समजत नव्हती. कशी का होईना पण ती पळत होती. पण शेवटी गाडीचं इंजिन हे कसं निसर्गाच्या नियमानंच चालणार. त्याला ज्या गोष्टी आवश्यक पाहिजेत त्या मिळाल्या तर ते व्यवस्थित व्यवस्थित चालणार, आणि जर त्या गोष्टी त्याला व्यवस्थित नाही मिळाल्या तर शेवटी ते त्याचं काम करणार. आणि एक काही दिवसांनी त्या गाडीच्या इंजिनवर त्याचा परिणाम दिसायला लागला आणि त्या इंजिनमधल्या काही भागातून त्याला खरखर जाणवायला लागली. कधी कुठला वेगळाच आवाज येतोय, कधी खराब झाले. आणि एक दिवस त्यानं ती गाडी त्या गॅरेजवर नेली. त्या गॅरेजचा जो मेकॅनिक होता तो त्या गाडीच्या इंजिनचा एकदम एक्सपर्ट होता. त्यानं ती गाडी आतून तपासून पाहिली, काही इंजिनचे भाग वेगळे करून त्यानं सगळं पाहिलं, तर तो म्हटला की यातील बरेचसे भाग हे खराब झालेले आहेत.
याच्यामध्ये नको ते पदार्थ घातल्यामुळं यातल्या बऱ्याचशा भागाची हानी झालेली आहे. आपल्याला काही भाग हे बदलावे लागतील, काही भाग दुरुस्त करावे लागतील, परंतु ही गाडी पहिल्यासारखी चालेल की नाही काही सांगता येत नाही. त्या ड्रायव्हरला समजेना आता काय करायचं. पण एवढं होऊनही हा ड्रायव्हर काही शहाणा व्हायला तयार नव्हता. त्याचा दिवस पुन्हा पहिल्यासारखाच असायचा. उठलं की त्या बाजारातल्या दुकानात जायचं, ते शोधायचं, कारण आता सवयच लागली होती, ती सवय कशी सुटणार. आणि त्या गॅ गॅरेजच्या मेकॅनिकनं मात्र सांगित सांगितलं होतं की यामध्ये आणखी थोडा काही जरी बिघाड झाला तर तुम्हाला लगेच ती गॅरेजमध्ये आणून दाखवावी लागेल. जर तुम्ही तशीच चालवली तर ती गाडी बंद पडेल. आणि त्यामुळं आता त्याचं दुसरं एक काम चालू झालं होतं की ती गाडी गॅरेजमध्ये नेऊन दाखवायची. आणि त्याच्या मग दिवस आता असेच सुरू झाले. काही गाडी व्यवस्थित वाटली तर ती बाजारामध्ये फिरवायची आणि जर त्या गाडीमध्ये काही त्याला हानी वाटली तर तो गॅरेजमध्ये नेऊन तिथं दाखवायचा, ती दुरुस्त करायचा. ह्या सगळ्या त्याच्या चकरा सुरू झाल्या. मित्रांनो, त्याच्या कन्याकुमारीच्या सनसेटच्या स्वप्नाचं काय झालं असेल तुम्ही कल्पना करू शकता. ते स्वप्न त्याचं कधीच पूर्ण झालं नाही. उलट मालकानं ज्या कंडिशनमध्ये त्याला गाडी दिली होती, ज्या विश्वासानं त्याला गाडी दिली होती, तो विश्वास मात्र तो पाळू शकला नाही. शेवटी तो मालक शोधत शोधत त्याच्यापर्यंत आला आपली गाडी परत घेण्यासाठी. आणि ती गाडी पाहून, त्या गाडीची अवस्था पाहून त्या मालकालाही खूप वाईट वाटलं. अरे काय, मी तुला कोणत्या विश्वासानं गाडी दिली होती आणि तू त्याची काय अवस्था करून ठेवलीस. मित्रांनो, या ठिकाणी हा ड्रायव्हर, ही गाडी आणि हा मालक आपल्या जीवनामध्ये सुद्धा याचा काही संबंध लागतोय का? आपलं हे जे शरीर आहे, हे शरीर ही आपली गाडीच नाही का? आपण ड्रायव्हरच आहोत ना? आणि हा मालक म्हणजे आपला देवच नाही का? त्या देवाने आपल्याला हे शरीर आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही सुंदर गोष्टी आहेत ते मिळवण्यासाठी एक साधन म्हणून तुमच्याकडे दिलेलं आहे. पण आपली ही अवस्था या ड्रायव्हरसारखीच झाली नाही का? या दुनियेत आल्यावर ह्या लोकांच्या ज्या सवयी आहेत, ह्या लोकांच्या ज्या गोष्टी आहेत, त्या बघून आपण सुद्धा आपल्या गाडीला फक्त सजवण्याचं काम करतोय का?
त्या गाडीमध्ये जे आवश्यक पेट्रोल आहे त्याच्याऐवजी फक्त या जगाची पद्धत आहे किंवा आपल्याला आवडतं आहे, आपल्याला आवडत नाही म्हणून काही आपण सुद्धा आपल्या गाडीमध्ये स्वीट पेट्रोल भरतो आहे का, मसालेदार पेट्रोल भरतो आहे का, अल्कोहोल पेट्रोल भरतो आहे का? आणि जर भरत असेल तर त्याचा परिणाम त्या गाडीच्या इंजिनवर काय होत असेल याचा आपण विचार करायला पाहिजे ना. आता ही गाडी थोडे दिवस व्यवस्थित चालते, पण काही वर्षानंतर चाळीशी पन्नाशी नंतर ह्या गाडीच्या गॅरेजच्या फेऱ्या कायमच्या सुरू होत नाहीत का? आपण सुद्धा इतके निष्काळजी ड्रायव्हर कशामुळं बनत आहोत? आपण ड्रायव्हर बनणार आहोत, पण आपल्या गाडीची खूप काळजी घेणारे. तो मालक ज्यावेळी येईल त्यावेळी तो मालक आपल्यावर खुश झाला पाहिजे. तो म्हटला पाहिजे, खरंच तू खूप छान ड्रायव्हर आहेस, कारण मी ज्या अवस्थेत तुला गाडी दिली होती अगदी त्याच अवस्थेत तू कायम ती ठेवलीस, तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस. चल, तुला दुसरं स्वप्न जगायला मी आणखीही गाडी माझी देईन. पण जर त्या ड्रायव्हरसारखं आपण ती गाडी त्या गॅरेजच्या आणि बाजाराच्या फेऱ्यामध्येच घालवत असेल तर तो मालक आपल्यावर विश्वास ठेवेल का? त्यानं ज्या विश्वासानं आपल्याला ती गाडी दिली आहे तो विश्वास आपण पूर्ण केला आहे का? विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे ना.